हॅलो मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज माझा बर्थडे होता, त्याबद्दल तुम्ही मला शुभेच्छा दिल्या, असे आशीर्वाद राहू द्या. Thank you.
अरे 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 अरे
एक रा एक एक रास्त दे.
कुठे गेले मम्मा?
सगळा तयारी करा गो, तिला जाऊचा आहे.
हम्म.
मग तयारी करा गो.
इंडिया बी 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 मधला आहे.
तो पण लेडीजच आहे.
पोरग्याला बाहेर टाकलं.
ताई, तुला पण फ्रॉक घालूया मग तू एकटाच पोरगा.
हा.
घ्या बघ, ह्याचा मेकअप बघा, क्लिप बघ किती लावला ना. पण ते आजकाल रेडी पण होता हा.
बाबू, hello guys.
Hello guys, hi guys,
आणि
केक केक तो बघ तिथेच.
हे जीप काढू बाबू. तिकडे बघ.
hi friends, आज माझा बर्थडे आहे, तुम्ही विश नाही केलं. Happy birthday Chinu, wish कर. Happy birthday, happy birthday.
Sai हलत नाही काय, लिपस्टिक लावून बसलो.
हा. Coco coco
काव्यातून इथं लिपस्टिकची पप्पी दिली तर
कोको.
हे कोण लावेल?
क्राऊड आहे, क्राऊड आहे माझा. ए क्राऊड मम्मा, क्राऊड इथे क्राऊड.
क्राऊन नसतो.
मी पिंक वाला घेणार.
ठीक आहे.
क्राऊड. ए ठीक आहे,
पण नाही.
कळलं.
चार पाच जणीच आहेत.
अरे त्यांचं चालू आहे, वरून मी घेणार, वरून मी घेणार.
मी हा गोलवाला घेणार.
हा, ए कोणी हात नाही लावायचा.
मी पण हे वाला.
ए ए
ए
मग झालं भांडण.
आता वळा.
हा,
ए राहू दे, पुसू नको.
अगं हे मग चालू करून घे. हे ते मागताच येतात, मला आपलंच येतात.
छान. कोण?
इकडे आहे.
आला मला पण
चाकू आहे ना आपल्याकडे.
कसा लागला? धार वाला तो. म्हणजे कसा लागला?
लाईन दिसत नाही.
बाबू ताट बस.
ताट बसायला काय
पुढे घे ना असा.
अरे अरे वाटत काय काय मला छोटू मला भेटला.
नाही, same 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 same.
दोनच झाले आता, तीन नको करू.
सुई कुठे ठेवली? इथे ठेवली ना मी.
काय असू दे.
इकडं आहे. ए केक कापेंगे. मेरे को केक खाना है. मसाला खाऊंगा. अरे तेरे मम्मी को तो पास है.
मी केक बनवला.
नाही, दोघी पण झाला. काप चल.
Happy birthday dear Krisha, happy birthday to
काय काय केकला?
Thank you thank you
you.
थांब ग, खराब करू नको.
thank you thank you thank you thank you.
चिकट चिकट केक आहे.
मला गोल
खाली बसा, खाली बसा सगळ्यांनी, सगळ्यांना भेटणार,
ना प्लेट तरी हे
सगळ्यांना बरं.
मम्मा मला गोल आला.
बाजूवाल्याकडे प्लेट, याच्या प्लेट घेऊन ये दोन.
सगळ्यांना भराव,
कशाला ऐकायला पप्पी.
मला गोल वाला दे.
त्यांच्या कोणाला
सगळ्यांना भराव, सगळ्यांना मिळणार.
बापरे, तू अशी का डोळे करते?
आणि कॅ कॅडबरी मला मिळणार,
तू भेटू दाखवू नको, वाट लावला तू.
कॅडबरी मला दे, मी घेऊन जाणार आहे घरी.
थांब ना, ती केक नाही खाणार, तिला दे ना. सगळं काही देण्याची गरज आहे?
बाबू
अरे ते करू.
तुला केक खायचा नाही आहे?
हे घे दोन्ही तुला.
कोणाला? बायला का?
हां परत बोलते.
ती खायला परत खायला नाही.
बड्डे तिचा.
यमी आहे कुकू, कसं आहे? अरे वा,
ती केक नाही खात ना.
आणि खाल्लं केक. Thank you. तुला पण कोणते वाले? हा फटाके वाले. Thank you.
राहू दे.
सगळ्या सगळ्यांनी माझ्याकडे जमा करा,
दे मी देतो.
द्या इकडं. या हां,
अरे बापरे, कोण लाया?
अहो अहो, खो खो करताय कोण? खो खो केलं?
या.
कुकू देव केक आवडला तुला?
मीनू
ले वाव, चॉकलेट.
मीनूने दिला खो खो चॉकलेट. ए खो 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 खो.
तिला फक्त चॉकलेट आवडतो. ए हे पाड तिला.
इकडे बघ. हा thank you बोल, पाया पड बाबांच्या, पाया पड.
नको.
हा आजीकडे पाया पड,
आजी काय का?
इकडे इकडे तिकडे माझ्या पायामध्ये.
तिकडे जा.
अरे तुझे कुठे आहेत पैसे?
इकडे माझी पप्पी आहे.
हा केक काय फुकट येतो? जा पाचशे रुपये घेऊन ये अंकू काढून.
ओय चुप बस, माझा भाऊ आहे.
अगो बाय.
अंकू काढून घेऊन ये पाचशे रुपये.
नाही चुप बस.
काय येणार? त्यांनी कशी कॅडबरी आणली?
आता दीदीने आवश्यक दिलं.
दीदीकडे पण
किशू ये बाई ये. या कोण ये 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 ये.
ये बस.
कुठे गेले?
ये इथे बस ये.
हिला दे आधी, हिला दे. ही बघ ये. बाय खा.
हे
ह्या बघा ना कसं बघतात.
कोण?
पिट्टी.
पिट्टी.
चिनू.
चिनू. <laughs> चिनू.
अशी बोलते ना ती.